veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
पारंपरिक नृत्यकलेचं सादरीकरण,भव्य दिव्य मिरवणूक, आमदार प्रताप अडसड यांची उपस्थिती. आज जागतिक आदिवासी दिन. निसर्गाच्या सानिध्यात राहून आदिवासी बांधव आपल्या प्रथा परंपरा जपतात. खऱ्या अर्थानं आपली संस्कृती जपण्याचा आणि निसर्गानं दिलेल्या नियमांवर चालण्याचा तो प्रयत्न करत असतात. आज आपल्या दत्तापूर धामणगाव रेल्वे येथे आदिवासी बांधवांची भेट घेऊन त्यांच्याशी आमदार प्रतापदादा अडसड यांनी संवाद साधला व त्यांच्या आनंदात सामील झाले. आदिवासी बांधवांतर्फे आदिवासी दिनानिमित्त आयोजित शोभायात्रेत आमदार प्रतापदादा अडसड यांनी उपस्थिती दर्शवून त्यांचा पारंपरिक नृत्यकलेमध्ये सहभाग दर्शवलाय.